अग्निशमन दलाकडून जोगेश्वरीतील इमारतीला लागलेल्या आगीवर नियंत्रण, कुलिंग ऑपरेशन राबवत अडकलेल्या सोळा ते सतरा जणांना बाहेर काढण्यात आलं. जोगेश्वरीमध्ये J N S business centre या इमारतीच्या चार मजल्यांना आग लागली होती. एकाच इमारतीतील चार मजल्यांना आग लागली होती. टॉप फ्लोअरला लागलेली आग खाली चार मजल्यापर्यंत पसरली. जेएमएम बिझनेस पार्क इमारतीला ओसी नाही. ओसी नसताना सुद्धा इमारतीमध्ये लोकांना भाड्यावर दुकानं दिली. ओशिवरा पोलीस डेव्हलपर कारवाई करणार. कल्याणजवळ मोहने परिसरात राडा, फटाक्यांच्या स्टॉलवरून दोन गटांमध्ये वाद. वादातील मारहाणीनंतर घरांवर दगडफेक, नऊ ते दहा जण जखमी. कल्याणमध्ये फटाक्यांच्या वादात झालेल्या राड्यात गुंडांची महिलांना मारहाण. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी संध्या साठेंना मारहाण. मारहाण करणाऱ्यांना तातडीनं ताब्यात घ्या, मारहाण झालेल्या कल्याणमधील राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकारीची मागणी. पोलिसांकडे पोलिसांकडून महिलेला तक्रार करण्याची सूचना. कबूतरखाना बंदीविरोधात एक नोव्हेंबरपासून आझाद मैदानात उपोषण, जैन मुनी निलेशचंद्र विजय यांची घोषणा. मीरा रोडच्या काशीमीरा परिसरात ग्रीन विलेज संकुलात एका इमारतीत गॅस गळतीमुळे स्फोट. गॅस गळतीमुळे घरात सिलेंडरचा स्फोट, स्फोटात तरुणी जखमी. मुंबईत दिवाळीच्या दोन दिवसात फटाक्यांची आतषबाजी. फटाक्यांमुळे प्रदूषण पातळीत कमालीची वाढ. प्रदूषणामुळे मुंबईतली पहाट ही धुरकटलेली. पुण्यातील जैन बोर्डिंग प्रकरणात माघार घ्यायला शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांचा नकार, तर मोहोळ यांच्यावर आरोप करताना आपल्यावर एकनाथ शिंदे कारवाई करणार नाहीत असा धंगेकरांना विश्वास. रवींद्र धंगेकरांची पुन्हा एकदा खासदार Muralidhar Mohol यांच्यावर टीका. घोटाळ्यातून वाचण्यासाठी माझ्यावर पक्ष कारवाई झाल्याच्या खोट्या बातम्या पेरल्या जात आहेत, धंगेकरांची टीका. आरोप करणाऱ्यांकडे असलेले पुरावे आधी तपासा, धंगेकरांच्या आरोपांवर खासदार मोहोळ यांची प्रतिक्रिया. तर निवडणूक हरलेल्या वैफल्यग्रस्त माणसाकडून व्यक्तिगत टीका सुरू असल्याची मोहोळ यांची प्रतिक्रिया. धंगेकरांचे बोलवते धनी वेगळेच असून ते सरकारमध्ये आहेत, खासदार संजय राऊत यांची धंगेकरांनी Muralidhar Mohol यांच्यावर केलेल्या आरोपावर टीका. रवींद्र धंगेकर यांनी जैन समाजाच्या जागेबद्दल Muralidhar Mohol यांच्यावर केलेल्या आरोपाची चौकशी झाली पाहिजे, अंबादास दानवेंची मागणी. मतदार याद्यांमधील घोळाचा विरोधकांना झालेला लाभ चव्हाट्यावर आणू, अनौपचारिक गप्पांमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य.
गोंदिया नगर परिषदेच्या वॉर्ड रचनेवर काँग्रेसचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या मुलाचा आक्षेप, अनावश्यक मनमानी कृती केल्याचा आरोप करत हायकोर्टात याचिका दाखल. Mahayuti चा धर्म पाळायचा असेल तर दोन पावलं मागे चला, अन्यथा एकला चलोरेच्या भूमिकेत मंत्री भरत गोगावलेंचा Sunil Tatkare इशारा. अकोल्यात वंचितला ऐन जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का, वंचितचे जिल्हा परिषद सदस्य सुशांत बोर्डे यांचा भाजपात प्रवेश. मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतली शरद पवारांची भेट, डिसेंबरमध्ये होणाऱ्या एमसीएच्या निवडणुकीसंदर्भात भेट झाल्याची माहिती. आरएसएसच्या पथसंचलनावर बंदी घाला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांची मागणी. कोल्हापुरातील इंगळी गावाच्या हद्दीत अघोरी पूजेचा प्रकार, आठ ते दहा तरुणांनी मध्यरात्री गावात फिरून अघोरी पूजा केल्याचं उघड. विजेच्या धक्क्यानं पती-पत्नीचा मृत्यू, पुण्याच्या दौंड तालुक्यातल्या नांदगावमधली घटना, शेळीला वाचवण्यासाठी गेले असताना शॉक लागल्यानं शेळीसह पती-पत्नीचा मृत्यू. धुळ्याच्या शिरपूरमध्ये भेसळयुक्त दुधाचा व्हिडिओ व्हायरल, खरेदी केलेलं दूध काही तासातच खराब झालं आणि उकळल्यावर दूध हे रबरासारखा झाल्याचा व्हिडिओ शेअर. मादाच्या बातमीनंतर अन्न आणि औषध प्रशासन खडबडून जागा, संबंधित विभागाकडून दुधाच्या नमुन्यांची तपासणी केली जाणार. जळगावमध्ये घर मालकानं कोणतंही कारण न सांगता घरातील सामानासह वृद्ध दाम्पत्याला घराबाहेर काढलं, त्यामुळे वृद्ध दाम्पत्यावर ऐन दिवाळीत उघड्यावर राहण्याची वेळ. नाशिक बस स्थानकाच्या आवारात खाजगी वाहतूकदाराच्या एजंटचा सुळसुळाट, एसटीचे प्रवासी आपल्याकडे वळवण्यासाठी खाजगी गाड्यांचे एजंट थेट बस स्थानकात. गगनाला भिडलेल्या सोन्याच्या दरात सहा हजारांची घसरण, तोळ्याला एक लाख तेवीस हजारांचा भाव, तर चांदीही सात हजारांनी स्वस्त. नांदेडच्या देगलूर शहरात एका दुकानाला आग, संपूर्ण दुकान आगीत जळून खाक. मराठवाड्यात जय जवान महासंघ आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उतरणार, जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप यांची पत्रकार परिषदेतून माहिती. नांदेडच्या देगलूर शहरात एका दुकानाला आग, संपूर्ण दुकान आगीत जळून खाक. चंद्रपूर शहराजवळ असलेलं मोरवा विमानतळ उड्डाण योजनेत सामील करा, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची केंद्र सरकारकडे मागणी.
कमळाची फुलं काढायला गेलेल्या तरुणाचा तलावात बुडून मृत्यू. भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील नीलज गावाजवळची घटना. दिवाळीत लक्ष्मीपूजनासाठी कमळाच्या फुलाला मोठं महत्त्व असतं. छत्तीसगडच्या जशपूरमध्ये एका शेतकऱ्यानं चाळीस हजार रुपयांच्या चिल्लरसह तो शोरूममध्ये पोहोचला. मुलीला स्कूटी घेऊन देण्यासाठी शेतकरी शोरूममध्ये पोहोचला. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. रब्बी हंगामात पारंपरिक पिकाला पर्याय म्हणून शेतकऱ्यांचा चिया सीड्स पिकाकडे कल. कमी खर्चात आणि जास्त नफा मिळत असल्यानं वाशिममध्ये यंदा जवळपास सहा हेक्टरवर चिया सीड्सची पेरणी. बुलढाण्यात शेतकऱ्याची सहा एकर परिसरातील सोयाबीन गंजी अज्ञातानं पेटवली. लोणार तालुक्यातील पांगरापोळ इथली घटना. वाशिमच्या आमखेडात पारधी समाजामध्ये घरगुती वादातून चाकू हल्ला. हल्ल्यात मानेवर धारदार चाकूनं वार केल्यानं एकाचा जागीच मृत्यू. यवतमाळच्या चौसाळा जंगल परिसरात आढळला मानवी अवशेष. लोहारा पोलिसांनी घेतला घटनास्थळाचा आढावा. वाशिमच्या रिसोडमध्ये चार व्यापाऱ्यांनी दुकानं चोरट्यांनी फोडली. चांदीचे शिक्के आणि पंचेचाळीस हजार रुपयांचा ऐवज केला लंपास. वाशिमच्या पाटणी चौक येथे एका दुकानाच्या गोडाऊनमध्ये चाळीस क्विंटल सोयाबीन गोणीला आग. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती. सिंधुदुर्गच्या दोडामार्गमधील झोळंबे गावात आढळला दोन फूट लांबीचा दुर्मिळ फ्लाइंग स्नेक. सर्पमित्र विठ्ठल गवस यांनी ही छायाचित्र छापली. अरबी समुद्रात वादळ सदृश्य परिस्थिती. कोकणात पुढील तीन दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. काँग्रेसच्या माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी साजरी केली भाऊबीज. अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांना ओवाळून यशोमती ठाकूर यांनी भाऊबीज साजरी केली. भाजपा आमदार चित्रा वाघ दरवर्षीप्रमाणे भाऊबीजेसाठी प्रसाद लाड यांच्या घरी. आमचं नातं रक्ताच्या पलीकडचं, वेगवेगळ्या पक्षात असतानाही आमच्या नात्यात खंड पडला नाही, चित्रा वाघ यांची प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी लाडक्या बहिणींसोबत साजरी केली भाऊबीज. हजारो माता भगिनींनी पंचारतीनं लाडक्या भाऊरायाचं औक्षण केलं. मंत्री भरत गोगावलेंनी मतदारसंघातील आदिवासी बहिणींसोबत साजरा केला भाऊबीजेचा सण. यावेळी ओवाळणीच्या वेळी परसबागेतील केळी आणि भेटवस्तू या भगिनींनी गोगावलेंना दिल्या. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी बहीण दुर्गा तांबे यांच्या निवासस्थानी जाऊन भाऊबीज साजरी केली.
विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी साजरी केली भाऊबीज. संभाजीनगर येथील निवासस्थानी आपल्या भावंडांसह त्यांनी भाऊबीजेचा सण साजरा केला. सुषमा अंधारे यांनी बीडच्या परळीतील आपल्या निवासस्थानी भाऊबीज साजरी केली. आपल्या तिन्ही भावांचं केलं औक्षण. साताऱ्याच्या म्हसवडमध्ये सिद्धनाथ मंदिरात दिवाळी पाडव्यापासून पुजारी उपवास कडक करतात. सरळ बारा दिवस बारा रात्री उभं राहून हा उपवास केला जातो. पुण्यात भोई प्रतिष्ठानच्या निमित्तानं अग्निशामक दलाच्या जवानांसाठी भाऊबीज कार्यक्रमाचं आयोजन. कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री Muralidhar Mohol आणि तृप्ती देसाई यांची उपस्थिती. अभिनेता रितेश देशमुखनं दिवाळी पाडव्यानिमित्त पत्नी जेनेलिया देशमुखसह मुलांचं औक्षण केलं. यंदाची दिवाळी लातूरमध्ये साजरी न करता त्यानं मुंबईत साजरी केली. अभिनेता अजय देवगणनं कुटुंबासह साजरी केली दिवाळी. मुलगा युग आणि काजोलसह केलं ट्विनिंग. इशिता दत्तानं सोशल मीडियावर चाहत्यांसोबत सेलिब्रेशनचा व्हिडिओ शेअर केले. साताऱ्याच्या माण तालुक्यात पुकळेवाडी इथे दिवाळीमध्ये मंदिराभोवती मेंढ्या पळवण्याची पारंपरिक परंपरा. गावोगावच्या मेंढ्यांचा कळपाचा गावोगावच्या मेंढ्यांचा कळपामध्ये सहभाग. पिवळ्या रंगानं रंगवलेली मेंढरं मोठ्या संख्येनं सहभागी. भारतीय महिला क्रिकेट टीमनं साजरी केली दिवाळी. महिला खेळाडूंकडून फटाक्यांची आतषबाजी. बीसीसीआयकडून व्हिडिओ शेअर. जळगावमध्ये नारी शक्ती महिला संस्थेकडून भाऊबीजेच्या कार्यक्रमाचं आयोजन. बेघर निवारा केंद्रात असलेल्या बांधवांना कौटुंबिक प्रेमाचा जिव्हाळा देण्याचा प्रयत्न. अहिल्यानगरच्या भिंगार उपनगर इथे माणुसकी मित्रमंडळाकडून दिवाळीत नवीन उपक्रम. शहरातून दिवाळी फराळ गोळा करून गरीब कुटुंब आणि वंचित घटकांना वाटप करण्यात येणार. नाशिकच्या मालेगावमध्ये अडीचशे वर्षांची परंपरा जोपासत भुईकोट किल्ल्यावर दीपोत्सव. भुईकोट दुर्ग दिव्यांच्या प्रकाशानं उजळला. बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP Majha.